4 वर्ष मी प्रत्यक्षात सरपंच असताना 4 वर्ष मी त्यांच्याशी बोललो. मला आश्वासनच देत गेले. हे इमारती बांधल्या त्यावेळी मी थांबवल्या. माझ्यावरती दबाव आणला, शासनाने दबाव आणला की हे काम करू द्या, तुमची घरं होती, हे अजूनपर्यंत राहिली कुठं, म्हणून वेळ आली मला हे आत्मदहन करायची.
अनेक वर्ष त्यांच्या ह्याच्यावर निवडून येणारे पदाधिकारी करणार नाही. ज्या जागेवरती घटना घडली, आमचा शब्द आहे, मी संस्थापक म्हणून जिम्मेदारी घेतो.
तिथे यायचं.
पूर्ण हे सगळं होईपर्यंत एकाही कोण चुकीचा वागला किंवा चुकीचं पाऊल उचललं तर त्याचा गुन्हेगाराने मी सजा.
अध्यक्ष म्हणून मी घेतो.
हा माझा सरकार जो करेल तेच माझ्याकडनं होईल, मी काही करू शकत नाही. तुम्ही आत्मदहन करा, काही करा, माझी जिम्मेदारी नाही. त्या स्टेटमेंट.
मी मगाशी सांगितलं ह्या बाबीची काय आता दर वाढ बघा.
हो साहेब, स्टोरी नका सांगू, स्टोरी सांगू नका, स्टोरी सांगू नका.
काय
ती घर त्यांचे आई वडील त्या लोखंडाच्या डब्यात ठेवली ना, ती मुंबईवरनं कामाचे खाडे करून बघा बॅगा लावून आले, मीटिंग लावली ना महत्वाचे म्हणून आले. आम्ही पण धंदे बिझनेस सोडून आलोय लोकांसाठी. माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे. हा बघा, ऐका ऐका,
ऐका, त्यांची शोकांतिका आहे का? त्यांची शोकांतिका ही. जर त्या
हो उजवा जरा, उजवा, हो बाजूला, हो
कंटेनरला जर शॉक लागला तर त्याच्यावरच मानाचं का बरं त्यांनी?
तुम्ही मीडियाच्या समोर आणि लोकांच्या समोर स्टेटमेंट द्या. मी प्रांत अधिकारी आहे, मला हे अधिकार नाहीयेत, मी काही करू शकत नाही. तुमचं आत्मदहन जे आहे ते करा, काही करा, माझा जिम्मेदार नाही.
तुमचे शब्द माझ्यापुरती काय झाले नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं काय आहे माहितीये का, हे शासन स्तरावरचे निर्णय आहे, धोरणात्मक निर्णय आहे, ते घेण्याची
आम्ही निधी वाढवण्यासाठी आलो का नाही? निधी वाढवण्यासाठी आलो की नाही? मग ही चर्चा कशाला पाहिजे आम्हाला? निधी वाढवून देताय का? तुमच्या हातात आहे का बोला, नाही तर नका बसू मिटिंगला, आम्हाला पण नाही मिटिंग करायची. हा आम्ही, हा ठीक आहे, मग सोडा मिटिंग, चला.
शासन स्तरावर.
सांगितलं हे भूलथापा उडवाउडवीची उत्तर आहेत. तर जे उद्या आम्ही 15 ऑगस्टचं आंदोलन आत्मदहन बोललोय ते आजच होणार. ज्यांना कोणाला यायचंय ना निधी वाढवून द्यायला किंवा त्यांनी तिथे यावं. तुम्ही आमच्या संगती राहा, आम्ही तुमच्या पुढे जाणार नाही, मिटिंग करणार नाही. ज्या जागेवरती घटना घडली, आमचा शब्द आहे, मी संस्थापक म्हणून जिम्मेदारी घेतो.
तिथे यायचं.
पूर्ण हे सगळं होईपर्यंत एकाही कोण चुकीचा वागला किंवा चुकीचं पाऊल उचललं तर त्याचा गुन्हेगाराने मी सजा.
अध्यक्ष म्हणून मी घेतो.
हा माझा तुम्हाला शब्द आहे, पण इथे बसायलाही जागा नाही. ज्या जागेवरती घडलंय त्या जागेवरती जी मिटिंग झाली पाहिजे. आता आम्ही मान्य करतो आत्मदहन वगैरे सोडा, पण त्या जागेवरतीच झालं पाहिजे.
आमच्या गुन्हे दाखल करायचे तुम्ही करा. चला, आम्ही तिकडे थांबतो, तुम्ही या.
आपली माती, आपली माती,
आपली माणसं, आपली माणसं. या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय?
अरे आम्हाला न्याय
मिळालाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, आपली माती, आपली माती, कोण घर केवनाळे ग्रामस्थांना घर अरे ही लढाई आमच्या हक्काची,
जय शिवाजी. आपली माणसं, आपली माणसं. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाची.
प्रत्यक्ष सरपंच असताना 4 वर्ष मी त्यांच्याशी झटलो, मला आश्वासनच देत गेले. हे इमारती बांधल्या त्यावेळी मी थांबवल्या, माझ्यावरती दबाव आणला, शासनाने दबाव आणला की हे काम करू द्या, तुमची घरं होतील. हे अजूनपर्यंत राहिली कुठं? म्हणून वेळ आली मला हे आत्मदहन करायची. स्वतः सरपंच आत्मदहन करतोय या वाडीसाठी, या गावासाठी, या ग्रामपंचायतीसाठी न्याय मिळवून देणार.
म्हणजे आज जी परिस्थिती जी आहे, आज ही जी आपली माणसं जी जमलेली आहेत मुंबईपासून, जी बाहेरून लोक जे आपल्याला येतात, उपवास पोटी आज आपण ह्या ठिकाणी आपण आज हा जो आढावा घेतलेला आहे, फक्त एक का आपला एक निवारा भेटावा ह्या इच्छेने आपण आज सगळा बसलेलो आहे. आज जर आपण मला सांगा, आज तुम्ही 5 जण आहात, पाठीमागे 5 जण आहेत किंवा पाठीमागे महिला आहेत, आज जर समजा जर आज आत्मदहनाचा खरोखरच हा जर का प्रकार घडला तर ह्याला जिम्मेदार कोण आहे? आपली शासन जिम्मेदार आहे की आपण तिथं निधी देणार आहे? तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये?
शासन जबाबदार आहे.
पण शासनाला 4 वर्ष जाग आलीच नाही हो, मग आता काय करायचं?
आता आत्मदहन करणार शासनाच्या समोरच.
ह्याच्यामध्ये वाचा फोडणार कोण?
आपल्या सुतारवाडी ग्रामस्थातला मी ग्रामस्थ आहे. ज्यावेळी ह्या भयानक रात्री ज्यावेळी हा प्रकार घडला त्यावेळी त्या रात्रीला म्हणजे की आमच्यावरती आलेले संकट आणि हे दुःख की त्यावेळी फक्त कार्यकर्ता ह्या तालुक्यातला नेते पुढारी येऊन फक्त आसवं पुसली, परंतु अंतस्करणातली जी जखम आहे की तिथं आम्हाला राहून देत नाहीत. की नाही पावसाला सुरुवात होते तर म्हणजे की शासकीय म्हणजे की लेटर जातं, तिथं कोणी राहायचं नाही. आणि आज पूर्ण सुतारवाडी भाड्याने राहते. आज 4 वर्ष आली, मुलांचं शिक्षण भाडं हे भरायचं कशातून? आणि खरोखर त्यांना ज्याच्या घराची ज्यांना घरच ज्यांना घर अगदी नेस्तनाबूत सर्व म्हणजे की झालं आणि त्यांना राहायची सोय नसल्यामुळं की त्यांना घरं पाहिजे, ती घरं मात्र अद्याप म्हणजे झालेलीच नाही. आज होईल होईल अशा अपेक्षितमध्ये आम्ही होतो, परंतु आता आमच्या म्हणजे की कंठापर्यंत पाणी लागण्याची आणि आता नाकातोंडात पाणी जायची वेळ आली आणि म्हणून आम्हाला हा शेवटचा पर्याय म्हणून की आता आत्मदहन करण्याचा हा शेवटचा आम्ही आता हा निर्णय.
तुमचं म्हणणं असं आहे की 4 वर्षापासून तुम्ही हा स्ट्रगल करताय.
अहो, 4 वर्ष आले आम्ही.
4 वर्ष म्हणजे कसं आहे, सुतार समाज, आता मी सुतार समाजामधलाच आहे, पण 4 वर्ष संघर्ष करून म्हणजे आज थोडक्यात आपल्याला असं म्हणणं मांडायचं की राज पार्टे आज ज्या आपली माती आपली माणसं ह्या संघटनेने जो आढावा जो आजच्या दिवसात जो स्टंट जो घेतलेला आहे, जो आजच्या दिवसाचा स्टंट घेतलेला आहे, हा 4 वर्षापूर्वी जर झाला असता तर आपल्याला घराची भेटली असती का, असं तुम्हाला काय वाटतं?
साहेब, आता आपलं लक्ष्मण महाराज खरेकरांनी सांगितलं की ह्या तालुक्यामध्ये की मोठे मोठे रती महारथी म्हणजे की कार्यकर्त्यांनी पुढारी आहेत, आपले झेडपी सदस्य आहेत, सभापती वगैरे आहेत, पण 4 वर्षात म्हणजे की खरोखर त्यांना सुद्धा जर तळमळ असती तर आपल्या कुठल्या तरी म्हणजे नेत्याकडे म्हणजे पाठपुरावा करून की आम्हाला कुठेतरी न्याय मिळवून देण्याचा म्हणजे की त्यांनी म्हणजे की पुढाकार घेतला असता. परंतु त्यावेळी जो
जो स्टंट उचललेला त्यातला 4 वर्षात म्हणजे अद्याप राहिला नाही एकांनी सुद्धा, म्हणजे कुठल्या कार्यकर्त्यांनी
म्हणजे थोडक्यात तुम्हाला कोणत्याही कार्यकर्त्याने कोणत्या ह्याच्यातली तुम्हाला काय ह्याच्यातली मदत भेटली नाही?
ना, मदत भेटली नाही.
इव्हन म्हणजे आज जे
आता इथं ज्या वेळेला स्थानिक आमदार म्हणून त्यांच्यावर प्रतीक्षा करतोय,
बरोबर आहे,
तालुक्यामध्ये सकाळपासून एवढा मोठा प्रकार ज्या वेळेला होतोय, ज्यांच्याकडे आता सांगितलं सगळ्यांनी, एकही माजी असेल आजी तर नाहीच आता कोण, पण आमदारांशिवाय कुठलाही तालुक्यातला नेता इथं शायनिंग करायला येईल त्याला आम्ही इथं उभं राहून देणार नाही. अनुचित प्रकार घडला तर त्याची जबाबदारी पोलीस डिपार्टमेंट आताच आपल्याला सूचना देतोय, कारण ज्यावेळेला आम्ही आत्मदहन करतोय त्यावेळेला आहेत कुठं? एकही माणूस तालुक्यातला एकही माणूस इथं येत नाही, एकालाही आम्ही इथं हस्तक्षेप करून देणार नाही.
निवेदन देतो, सर्व प्रयत्न करतो. शासन आम्हाला हे सांगत आहे की मंत्र्यांशी मिटिंग करतो, यांच्याशी मिटिंग करतो. गेले 4 1-2 हप्ते आम्ही प्रयत्न करतोय. आज स्वतः मी मुंबईवरून आलो बघा बॅग घेऊन, का घर भेटण्यासाठी. सर्वांना आम्ही एकी आणतोय, पण अजून आम्हाला 4 वर्ष घर भेटत नाही. जसं साखरवल्याने आंदोलन केलं तसं आम्ही पण करणार आहोत. शासनाने आमची निवेदन घ्यायची गरज घ्यायची गरज आहे.
एवढा वेळ तुम्ही वाट बघितली, 4 वर्ष वाट बघितली.
आमदार साहेबांना घ्या, बाकी कुणाला येऊन देऊ नका.
आपली माती, आपली माणसं, आपली माती, आपली माणसं.
फक्त आमदार साहेबांना येऊन द्या.
फक्त आमदार साहेब येऊ द्या.
फक्त आमदार साहेब येतील.
आपली माती, आपली माणसं, आपली माणसं.
ही 26 कोटीची इमारती त्या उभ्या राहिल्या, ही त्या नसत्या झाल्या, आमची पहिली घरं झाली असती तर आम्हाला बरं झालं असतं. आज आमची ही वेळ आली नसती आत्महत्या करायची. का आली? शासनाकडे आम्ही 4 वर्ष मागणी करत आहोत आम्हाला की पुनर्वसन व्हावं, आम्हाला घरं पाहिजेत. अजूनही आम्हाला न्याय मिळाला नाही. आम्हाला न्याय मिळायचा कधी? ठोस निर्णय देत नाही तोपर्यंत आम्ही आत्मदहन करणार. ठोसच निर्णय
आम्हाला निर्णय जर दिला नाही साहेब तर आताच
आज
नाही नाही, ऐक जरा, ऐक ऐक ऐक. आम्ही शासनाचे प्रतिनिधी म्हणून आलोय. तुम्ही काय वेगळं समजू शकत असाल, पण आम्ही नाही समजू. आम्ही आता सगळ्यांचे प्रतिनिधी आहोत, लक्षात ठेवा. आणि आमची जबाबदारी आहे, मी तुम्हाला गणपतीच्या अगोदर पुनर्वसन खात्याबरोबर तुमची मिटिंग घेतो.
झाली.
ऐका ना.
मिटिंग पण झाली. आता साहेब, आमचं एकच म्हणणं आहे.
कोणाबरोबर meeting झाली?
पुनर्वसन
नाही, नाही, कोणाबरोबर meeting झाली?
पुनर्वसन मंत्र्यांच्या सोबत एक मंत्रालयामध्ये मिटिंग झाली.
हा, कधी झाली?
एक महिन्यापूर्वी.
हा, मग काय झालं त्याच्यात?
आणि त्या मीटिंगमध्ये सिडको आणि म्हाडा यांना वाढीव निधीसाठी किंवा ह्या घरांच्यासाठी प्रस्ताव पाठवण्याचा पण त्या मीटिंगमध्ये विषय झाला. मला ते प्रांत साहेबांनी मगाशी ते मिनिट्स वाचून वाचून दाखवलं. आता आमचं एकच म्हणणं आहे की आपण आलात, आम्ही आमच्या तुमच्यासाठी जे शासनानं 2,30,000 रुपये मंजूर केलेले आहेत, त्याच्यावरती जी रक्कम आम्हाला अपेक्षित आहे, आम्हाला या ठिकाणी 15 लाख रुपये एका घरासाठी अपेक्षित आहेत. तळीला 19, 20 जे काय असतील, तर आम्हाला 15 लाख रुपये अपेक्षित आहेत.
आतमध्येच झाले.
आज तुम्ही, कारण तहसीलदारांनी किंवा प्रांतांनी मगाशी सांगितलं की आम्ही प्रशासन आहोत, आम्हाला कुठलाही अधिकार नाही, अधिकार शासनाला आहे आणि तुम्ही शासन आहात. त्यामुळे आजच ह्या सगळ्यांच्या समोर, मीडियाच्या समोर आपण 15 लाख रुपयाची घोषणा या ठिकाणी करावी आणि आजच आपण आला तर याचं भूमिपूजन आजच करा.
इथं किती घर आहेत? एक विचार करा, तुम्हाला सगळ्यांना आम्ही देणार ना, असं नाही ना की बाबा अर्ध्यांना देतो आणि अर्ध्यांना देत नाही. हे आपलं गावामध्ये आपली मिटिंग झाली, त्या अंगणात एका कोणाच्या तरी काय आता मला, पण त्यावेळेला ते लांबवलं, ते लांबवलं. आता आमचं म्हणणं आहे की शासनाच्या माध्यमातून आम्ही पुनर्वसन खात्याला विनंती करू की आम्हाला पैसे वाढवून द्या. आणि तू पण होतास ज्यावेळेला आपण त्या डोंगरात गेलो, त्या बिल्डिंगवरनं ती घरं बघितली केवनाळ्याची, त्यानंतर ही साखरची त्या पितळवाडीच्या तिथनं, तर काय आलं, 4 वर्ष झाली त्यांचे काय हे झाले नाही. मधल्या काळात ते आपण कोटक महिंद्रा आणि यांच्याकडनं देत होतो, परंतु काही अडचणी झाल्या जागा जमिनीच्या ह्याच्यात, त्यामुळे ते राहिलं आणि ते राहिलं. तर त्यांनी आता काय केलं, इथं सगळ्यांनी चिता रचल्या, सरण सरण असतं ना आपल्या मराठी माणसात चिता, तर त्याच्यावरती ते सगळे बसलेत. मी आता इथं आलो, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रांत, तहसीलदार, काळेजर सगळे आलोय. तर त्यांना आता आम्ही समजवलं, बोलू तसं काही करू नका, कारण ते कंटाळलेत. कारण ते कंटेनरमध्ये 4-4 वर्षे राहत आहेत, ऊन, वारा, पाऊस. तर साहेबांच्या वतीने मी आता त्यांना शब्द दिला काय की बोललो त्यांना असं आहे की तळ्याला जशी आपण घरं बांधून दिली, त्याला 15 लाख रुपये खर्च आला.
तर ह्या लोकांना इथं सांगितलं, शासनाचे 2,30,000 रुपये मिळतात ते देतो आणि साहेबांच्या कुठल्या तरी डिपार्टमेंट, आता MMRDA आहे, MSRDA आहे, सिडको आहे, SRA आहे, म्हाडा आहे, त्यातनं बोललो तुम्हाला मी 10-10 लाख रुपये देतो. ह्यांचे 44 घरं ह्या सुतार मंडईंची आणि तिकडे आहेत 108 ना रे?
128.
100, सॉरी, 28. तर ह्यांना मी सांगितलं, बाबा साहेबांच्या कुठल्या तरी डिपार्टमेंटमधनं 10-10 लाख रुपये करून, तर मग हां हो, ते इरसारवाडीला दिली, इकडे दिली, पण ही आमची राहिली ते जरा, कारण आम्ही मावळे ना शिवाजी महाराजांचे, तानाजी मालुसऱ्यांचे, त्यामुळे आपसात आमचे जरा हेवेदावे झाले. तर आता साहेबांना शब्द सांगतीत आणि मी परवा आलो का साहेबांकडनं एक मिटिंगचा टायमिंग ह्यांना बोलवतो पाच पाच लोकांना आणि साहेबांनी जर सांगावं, साहेबांच्या वतीने मी शब्द देतोय. सुतारवाडी पोलादपूरमधली माझ्या मतदारसंघामधले लोक येतात आणि केवनाळे, ह्या दोन गावं ज्या वेळेला 21ला बाधित झालीत दरड कोसळून आणि अतोनात नुकसान झाली, मृत्युमुखी लोकं पडली, ह्या सगळ्या गोष्टी तळ्याला झालं, त्याच दिवशी ह्याही ठिकाणी झालं. आणि म्हणून गेल्या 4 वर्षापासून ही लोकं वाट पाहत होती. त्यामध्ये काही वेळेला जागा जमिनीची अडचण आली, काही लोक गावामध्ये थोडेसे काय हेवेदावे असतात, त्यातून काही थोडीशी अडचण निर्माण झाली. आता होता होता सगळे एकत्र आलेत, सगळे एक विचार झाला, एक मत झालं, जागाही लोकांनी इथं उपलब्ध करून दिली. शासनाच्या माध्यमातून इथं जे काय 18 सुविधा असतात त्याची कामं पण झालेली आहेत दोन्ही ठिकाणी. आता राहिलेला प्रश्न, शासनाने 2,30,000 रुपये पण देऊ केलेले आहेत, परंतु ग्रामीण भागातलं घर हे 2,30,000 रुपयामध्ये नाही होऊ शकत. ज्याचं कुटुंब मोठं असतं, शेतीवाडीवाला आहे, गुरंढोरंवाला आहे, ह्या सगळ्याचा जर विचार केला तर आम्हाला जरा व्यवस्थित घरं पाहिजेत आणि त्यासाठी खरं म्हणजे राहिलं होतं. मधल्या काळात एक मिटिंग झाली, आत्ता एक मिटिंग आणि आत्ता शिंदे साहेबांच्या PAना फोन करून मी वेळ घेतोय आणि वेळ घेऊन ह्या लोकांना बोलवतोय आणि त्यांना 10 लाख रुपये आणि प्लस 2,30,000 रुपये अशा प्रकारची व्यवस्था आणि त्याच्या अदरवाईज शिंदे साहेबांनी जर मोठं मन करून अजून काही जर वाढून दिलं तर अतिउत्तम. त्या नवलाईला मी साकडं घालतोय की हे जे आम्ही हातामध्ये घेतलेलं काम आहे ते यशस्वीरित्या पूर्ण व्हावं. आणि आज जे ग्रामस्थांनी टोकाची भूमिका घेण्याचं ठरवलं होतं, परंतु आमचे प्रांत, तहसीलदार, आमचे पोलीस खातं हे सगळे अधिकारी येऊन, काही कार्यकर्ते, पदाधिकारी, माझी माणसं, माझी माती हे जे सगळे पदाधिकारी आले, ह्या लोकांनी त्या लोकांना सगळ्यांना सांगून आज आम्ही हा निर्णय गेल्या 4 वर्षापासूनचा तडीस नेतोय. केवनाळे आणि साखर सुतारवाडी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए, चपला काढा, ए.
हा श्रावणामध्ये गुरुवार आहे ना, गुरुवारी दत्तगुरुराया की ह्या ज्या मंडळींची गेली 4 वर्षाची परवड आहे ती या महाराष्ट्र शासन महायुतीच्या <clears throat> सरकारच्या माध्यमातून आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज आम्ही शब्द दिलेला हा पूर्ण होते आणि 1 वर्षाच्या आत ही घरं यांची पूर्ण करून देण्याचा जो शब्द दिला आहे तो पूर्ण, त्याच्याबद्दल हे श्रीफळ देतोय तुला, हे मान्य करून घ्या.